रामपूर येथे महालक्ष्मी प्राणप्रतिष्ठापना सोहळा उत्साहात संपन्न. 15 हजाराहून अधिक भाविकांनी घेतलं दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ. 4 दिवस धनगरी वाद्यांच्या मंगलमय वातावरणात पार पडला सोहळा. चंदगड तालुक्यातील रामपूर येथे महालक्ष्मी मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात संपन्न झाला. रामपूरसह बागिलगे, धुमडेवाडी, नरेवाडी, गुडेवाडी, मजरे जट्टेवाडी आणि मौजे जट्टेवाडी या 7 गावांचे आराध्यस्थान असलेल्या नूतन महालक्ष्मी मूर्तीच्या प्रतिष्ठापनेसाठी हजारो भाविकांनी हजेरी लावली. सोहळ्याच्या पूर्वसंध्येला आजरा तालुक्यातील सिरसंगी येथून मूर्तीची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. लक्ष्मी मातेच्या जयघोषात आणि धनगर वाद्यांच्या गजरात संपूर्ण पंचक्रोशीत भक्तिमय वातावरण निर्माण झालं. या सोहळ्याच्या निमित्ताने प्रत्येक गावात महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. 31 जानेवारी रोजी सकाळी 8 ते 11 या वेळेत प्राणप्रतिष्ठापना विधी पार पडला. श्री सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी खानापूर यांच्या शुभ हस्ते श्री महालक्ष्मी मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना, महाआरती, महागाराणा आणि महाप्रसाद सोहळा संपन्न झाला. त्यानंतर ओटी भरणे कार्यक्रम आणि संध्याकाळी दीपोत्सव व हबप विश्वनाथ पाटील महाराज यांचं प्रवचन पार पडलं. होम हवन विधी सौ आणि श्री वसंत आनंद सुतार यांच्या हस्ते संपन्न झाला. या पवित्र सोहळ्यासाठी पंचक्रोशीतील माहेरवाशिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्या आणि लक्ष्मी मातेच्या चरणी ओटी भरण्याचा सौभाग्य लाभ घेतला. भाविकांनी सोन्या चांदीचे दागिने आणि विविध वस्तू लक्ष्मी मातेच्या चरणी अर्पण केल्या. विशेषतः 15 हजाराहून अधिक भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. हा सोहळा अत्यंत सुयोग्य नियोजन आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. रामपूर ग्रामस्थांच्या उत्कृष्ट आयोजनाला पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी भरभरून प्रतिसाद दिला. ग्रामपंचायत रामपूर आणि ग्रामस्थांनी या मंगलमय सोहळ्यात सहकार्य करणाऱ्या सर्व भाविकांचा आभार व्यक्त केला.